काही चुकीची गोष्ट केल्यावर आई आपल्या मुलांवर रागवते. वेळप्रसंगी ती त्यांना मारतेही. माणसाप्रमाणेच प्राण्यांच्या बाबतीतही असंच असतं. प्राणी आपल्या पिलांवर खूप प्रेम करतात आणि काही चुकीचं केल्यावर त्यांना त्यांच्या पद्धतीनं समजवतात. असंच दृश्य एका व्हायरल व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. माकड आणि त्यांच्या पिल्लांचा व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये माकड आपल्या बाळाच्या कानाखाली मारत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही तुमच्या आईची आठवण येईल. हा video viral झाल्यावर अनेक नेटकरी प्रतिक्रिया देतात. सगळी घटना पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. माकडांच्या समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, खूप सारी माकडं आणि त्यांची पिलं खेळताना दिसतात. अशातच एक मादी माकड आपल्या पिलाला ओढते आणि कानाखाली मारते. पिलू तिचं ऐकत नाही म्हणून ती त्याला मारते. शिस्त लावण्यासाठी माकड पिलाला मारत असल्याचं पाहायला मिळतंय. माणसंही असंच करतात. आपल्या मुलांना ते चुकीचं करताना थांबवण्यासाठी कधीतर मारतातही. @DesiMojito नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. 7 सेकंदाचा हा व्हिडिओ इंटरनेटवर खूप व्हायरल होतोय. व्हिडिओवर अनेक कमेंट येत आहेत. प्राण्यांचीही तुलना माणसांशी केली आहे. दरम्यान प्राणीही माणसांसारखेच असतात आणि तसंच वागतात असं अनेक घटनांमधून पाहायला मिळत आहे. असे अनेक फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावरती समोर येत असतात.